G 24 taas सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव. सांगोला शहरात जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी जुलूस कमिटीतर्फे गुणवंतांचा सत्कार व भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. सांगोला प्रतिनिधी. सांगोला शहरातील जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी जुलूस कमिटीतर्फे समाजहितासाठी दोन वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी मुजावर गल्ली येथे कमिटीतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला, तर 1 सप्टेंबर रोजी सर्वसामान्य नागरिकांसाठी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. गुणवंत सत्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून सईद अहमद, इंटरनॅशनल मोटिवेटर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, जगामध्ये अशक्य अशी कोणतीही गोष्ट नाही. आपण अपंग आणि अंध व्यक्तींचा आदर्श घेतला तर आपल्या कार्यातून क्रांती घडवून आणू शकतो. प्रत्येक कार्य शांततेने आणि समर्पणाने केल्यास यश निश्चित आहे. त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह व आत्मविश्वासाचे संचार झाले आहे. यावेळी सांगोला तालुक्यातील विविध क्षेत्रामध्ये यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. या प्रसंगी हाजी शब्बीरभाई खतीब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला कमरुद्दीन खतीब, शकील तांबोळी, अस्लम इनामदार आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यानंतर 1 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत मोफत सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात अस्थिरोग, बालरोग, मेडिसिनसह विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व मार्गदर्शन करण्यात आले. मोफत तपासणीमुळे सांगोला तालुक्यातील नागरिकांना दिलासा मिळाला असून परिसरामध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. या दोन्ही उपक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यासाठी जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी कमिटीचे शहर अध्यक्ष शौकत खतीब, उपाध्यक्ष आयाज बाबा मनेरी, खजिनदार अब्दुल कादिर इनामदार, सचिव समीर खाटीक यांचे विशेष योगदान लाभले. कार्यक्रमांना सांगोला तालुक्यातील मुस्लिम बांधवांसह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. सांगोल्यातील या सामाजिक व प्रेरणादायी उपक्रमामुळे जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी जुलूस कमिटीचे सर्वत्र कौतुक होत आहे.